Kolhapur जिल्ह्यात गांजाची विक्री आणि सेवन यांचं प्रमाण वाढलंय. त्यातून तरुण पिढी बर्बाद होतीये. गांजासह अंमली पदार्थांच्या विक्रीवर पोलिसांची कारवाई होईल, पण पालकांनी सुद्धा आपल्या तरुण मुलांकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी बोलून दाखवली. गांजा विक्रेत्यांवर यापुढं अत्यंत कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यात गांजासह अंमली पदार्थांची तस्करी आणि विक्री वाढतीये. तरुण पिढीला अंमली पदार्थांची सवय लावून समाजकंटक स्वतःची पोळी भाजून घेतात. गांजाच्या सेवनातून तरुणाई बर्बाद होत असून त्यातून चोरी, खुनी हल्ले आणि गुन्हेगारी घटना वाढतायत. पोलीस अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई करतीलच, पण तरुण पिढीला नशेपासून दूर ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. त्यामुळं गांजा किंवा अंमली पदार्थांची विक्री होत असल्याचं माहिती असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. गांजा उत्पादक, विक्रेते यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी बोलून दाखवलं.
आपल्याला पण आवाहन करतो की आम्हाला कुठे पर्टिक्युलर स्पेसिफिक माहिती देतात अ, तुमच्याकडे आहे तर मी म्हणजे आमचा नंबर आहे, सगळे हेल्पलाईन आहे, तर आमच्याशी शेअर करा. नक्की आम्ही कारवाई करणार आहे. कारण गांजेमुळे बऱ्याचशा स्ट्रीट क्राईम, चेन स्नॅचिंग आहे किंवा इव्हन पुण्यासारखे मोठे गुन्हा पण गांजेच्या नशेमध्ये होतात. तर आमच्यासाठी आमची पूर्ण प्रायोरिटीवरती आता अ, माननीय डी जी ऑफिसने पण एक महिन्याचा ड्राईव्ह घेतलेला होता मे महिन्याचा. त्यांच्यामध्ये पण आम्ही सिक्स्टी टू केसेस केलेले आहे एन डी पी एस ऍक्टचे. पोझेशनचे पण केसेस आहे, कन्झम्पशनचे पण केसेस आहे. तरी पण ते कारवाई आमची चालूच राहील. आता दहा तारीखपासून शाळा पण चालू होणार, तर शाळाच्या आजूबाजूचं जे काही डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे त्यांच्यावरती पण कारवाई होईल. तर अ, प्रसार माध्यमाचे माध्यमाने असं आवाहन करतो की कोणालाही काही इन्फॉर्मेशन भेटतं तर नक्की आमच्याशी शेअर करा.